माळेगाव सहकार साखर कारखान्याची सध्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि मी सध्या बारामतीतल्या प्रशासकीय इमारतीच्या समोर आहे. तुम्हाला इथली प्रत्येक घडामोड, तिथली प्रत्येक अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत काही स्थानिक पत्रकार आहेत, त्यांच्याशी आपण विचारूयात एकंदरीत आतापर्यंत काय घडामोडी घडलेल्या.
नमस्कार, मी प्रमोद सस्ते. माझा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल आहे. सुरुवातीपासूनच ही जी निवडणूक आहे त्याला मी फॉलोअप घेतलेला आहे. आज सकाळपासून जर आपण चित्र बघितलं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जे ब वर्गाचं मतदान आहे त्याची मतमोजणी सुरुवातीपासून झालेली आहे. या ब वर्गामध्ये एक 150पेक्षा जास्त म्हणजे साधारण 200च्या आतमध्येच मतदार होते आणि त्या मतमोजणीमध्ये 91 विरोधात 10 म्हणजे एकंदरीत 4 पॅनलमध्ये दोनच मतदार हे एकमेकाच्या स्पर्धेत होते. त्यामध्ये पहिला जो उमेदवार होता, दोन उमेदवार जे होते त्यापैकी पहिला उमेदवार राज्याचे उपमुख्यमंत्री श्री माननीय अजितदादा पवार आणि त्यांच्या विरोधात सहकार बचाव पॅनल म्हणजे चंद्र अण्णा तावरे यांचे भालचंद्र देवकाते हे त्यांच्या विरोधात उभे होते, ज्यांनी 10 मतदान घेतलं भालचंद्र देवकाते यांनी आणि 91 मतदान हे अजितदादांनी घेतलं. परंतु हे ब वर्गातलं जे मतदान आहे ते ठराविक एक सधन वर्गातले जे मतदार असतात म्हणजे बऱ्यापैकी स्टेबल लोक असतात, ते दादांच्याकडेच वळणारं मतदार होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये औत्सुक्य जे आहे ते थोडंसं कमी दिसलं आणि निश्चितपणे दादा निवडून येणारच आहेत हे त्यांनी विरोधकांनी सुद्धा सांगितलं होतं की 21 पैकी आम्हाला 20 मिळतील, दादांना ब वर्गाचं मतदान जाईल. आता राहिलेले जे 20 गट आहेत त्याचं मतदान आतमध्ये चालू आहे आणि हे EVM वरती नसल्यामुळं म्हणजे बॅलेट पेपर जे आहेत म्हणजे शिक्के मारून जे आतमध्ये मतमोजणी होते, पेट्या फोडतायत, त्याच्यामुळे ह्यासाठी वेळ लागतोय. म्हणजे साधारण पहिलं निकाल जो जाहीर झाला तो 10च्या 11च्या सुमारास झाला, आता 3 वाजायला आलेत. त्याच्यामुळं आणि तरीसुद्धा एक साधारण 3 गटातलं मतमोजणी ही चुरशीची आहे. एक 5, 10, 100, 200 असं जे मतदान आहे त्याच्या फरकानं आतमध्ये दोन्ही गटामध्ये चुरस लागलेली आहे. म्हणजे जसं सांगताय तुम्ही की राज्याचं लक्ष लागलंय ते ह्यामुळेच लागलेलं आहे.
एकंदरीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असताना त्यांना एका तालुका लेवलच्या साखर कारखान्यात का लक्ष घालावं लागतंय?
ह्याच्या पाठीमागं दोन दृष्टिकोन आहेत. म्हणजे मी स्वतः हे अनालिसिस केलेलं आहे. पहिली गोष्ट राजकारण आणि दुसरी गोष्ट सहकार. आज चंद्रराव तावरे जे आहेत ते सहकार महर्षी आहेत. म्हणजे त्यांचं जे आहे मुद्दा तो सहकार बचाव, म्हणजे सहकार तत्वावरती राजकारण हे कारखाना चालला पाहिजे. आणि दुसरीकडे दादांचा दृष्टिकोन जर पाहिला आपण तर प्रशासकीय अनुभव आहे, त्यांना आर्थिक शिस्त लावायची आहे किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे त्यांचा दृष्टिकोन हा जागतिक स्वरूपाचा आहे आणि अण्णांचा दृष्टिकोन जो आहे तो भावनिक आहे. म्हणजे इथं भावना आणि व्यवहार ह्यांची लढाई चाललेली आहे.
एकंदरीत अजितदादांना थोडीशी निवडणूक अवघड गेल्याचं म्हणता येईल?
नाही, अवघड म्हणण्यापेक्षा विषय काय माहिती का, इथला मतदार आहे, ऊस उत्पादक शेतकरी जो आहे ना तो जागरूक आहे. मी अनेक मुलाखती अनेक उमेदवारांच्या अनेक कार्यकर्त्यांच्या सुद्धा किंवा अनेक सभासदांच्या घेतल्या, त्याच्यामध्ये स्पष्ट दादांना विधानसभेला कुणीच विरोध करत नाही. राज्याचे मुख्यमंत्री व्हावे ही सुद्धा अनेकांची इच्छा, म्हणजे विरोधी गटाचीच पूर्ण इच्छा. अगदी चंद्रअण्णा तावरे ज्यांनी हा पॅनल उभा केलेला आहे ते सुद्धा विधानसभेला अतिशय लाडके उपमुख्यमंत्री आमचे आहेत, विधानसभेला तेच आमदार असले पाहिजेत, अशा पद्धतीची त्यांची भूमिका. म्हणजे इथं ह्या दोघा चार पॅनल उभे का राहिले हा प्रश्न अजूनही मला सतावतो. कारण त्याच्या पाठीमागे जर आपण बघितलं तर चौथा पॅनल कष्टकरी शेतकरी पॅनल आहे, त्याच्यामध्ये चळवळीतले कार्यकर्ते, म्हणजे आपण बघितलं तर चौथा पॅनल कष्टकरी शेतकरी पॅनल आहे, त्याच्यामध्ये चळवळीतले कार्यकर्ते म्हणजे अतिशय विचारवंत लोक त्याच्यामध्ये आहेत. तिसरा जो पॅनल बघितला आपण ताईंचा पॅनल, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा जो पॅनल आहे ते फक्त दादा पवार साहेबांवरती प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा पॅनल. मग थेट लढत कोणाच झाली तर चंद्र अण्णा आणि अजितदादा, आणि त्याच्यामध्येच मतदानाची चुरस आपण आता बघतोय आतमध्ये.
आणि यात शरद पवार गटा पॅनलचा नेमका काय रोल राहिला?
त्यांचा रोल एकदा एक्झॅक्ट स्पष्ट आपल्याला पाहायला मिळाला नाही, त्यांनी कधी माध्यमासमोर येणं सुद्धा टाळलेलं आहे. निश्चित ताईंचं जर आपण बघितलं प्रतिक्रिया तर ते कुणीही आला तरी व्यवस्थित चालवेल एवढा विश्वास त्यांनी अजितदादावरतीही दाखवला आणि चंद्रांनावरतीही दाखवला, त्याच्यामुळे त्यांना निवडून येण्यासाठी ते लढले असं म्हणणं योग्य नाही.
आताच्या वेळेला काही क्रॉस वोटिंग वगैरे झाल्याचे?
नाही, अजून अपडेट आलेलंच नाही, कुठलीही आकडेवारी अजून समोर नाही.
हा, पण समजा जर क्रॉस वोटिंग वगैरे झालं तर त्याचा फटका कोणाला बसू शकतो?
क्रॉस वोटिंगचा फटका दोन्ही पॅनलला बसू शकतो आणि निश्चितपणे तिसरा आणि चौथा जो पॅनल आहे त्यांनी जी मतं खाल्लेली आहेत ती अगदी निळकंठेश्वर पॅनल असो किंवा सहकार बचाव पॅनल असो यांच्याच मुळावरती ती घाव घालणारे आहेत.
सध्याची जी घडामोड आहे ते पाहता नेमके या इलेक्शनमध्ये कोणते मुद्दे होते चर्चेत?
या इलेक्शनला ऊसाला दर देण्यासाठी काकांनी अण्णांनी कसरत केली. तशी अजित पवारांनी बी आपल्या बारामतीसाठी भरपूर केलेले. ऊसाला दर दिला तर 5 वर्षे ऊसाला भाव मिळेल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा आहे. आणि अजितदादाला जर चेअरमनपदी दिलं तर कारखान्याचा अजून विकास होऊ शकतो चांगल्यापैकी.
दादा तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना तालुका बारामतीसारख्या तालुक्यात यायची काय गरज आहे?
आहेत की
त्यांचे विरोधक जे आहेत तर ते तर म्हणतायत की आम्ही त्यांना त्या विधानसभेत त्यांच्यासोबत होतो, मग त्यांना पण संधी भेटायला पाहिजे ना.
नाही, सगळ्यालाच होतो ना आम्ही त्यांच्या संघ सगळ्यालाच होतो, अजितदादांच्या संघ.
हा हा
पण कारखान्याचं इलेक्शन असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अण्णा काकाला निवडून द्यावं.
आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत शिवाजी.
हो, मी स्वतः उमेदवार आहे अपक्ष.
हा हा, तर काय तुम्ही उमेदवार, काय तुमचं?
मी 1992ला माळेगाव कारखान्याचे अपक्ष उमेदवारी लढवलेली.
हा हा
काय माझं काय मत आहे, गरिबावर अन्याय होतो.
हा हा
मी एक ट्रॅक्टर घेतला होता ऊस वाहतूक योजनेत.
हा
त्या संचालकाने माझं कोणीतरी 20,000 रुपये खाल्लं.
हा
त्यानंतर मी म्हणलो पैसे मागायसाठी आपलं गरीब 5 रुपये शेकडे पैसे काढून ट्रॅक्टर घेतलाय ना, सायकलचं टायर मिळत नाही तर त्या ट्रॅक्टर टायर का घ्यायचो आपण?
हम्म हम्म.
तर मी घेतल्यानंतर ते पैसे मागण्यासाठी फार्म भरला 1992 साली पहिले इलेक्शन गटाचे नाव निवडणूक लढवली.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते पैसे काय मला मिळत साहेबाकडे जे ती म्हणत चला साहेबाकडे, मी काय केलं, आपलं पाकिट केलं तर आपलं काय असेल ते गुपित साहेबाजवळ गेल्याशिवाय काय असं मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे नेऊन फाडून टाकल्यावर आपण मोकळं झालो ना.
हम्म. तुम्ही दरवर्षी निवडणूक लढवता?
मी 92पासून एकही इलेक्शन सुट्टी देत नाही. ग्रामपंचायत खासदार रुपये माझा सतत फार्म आहे.
हा, मग आताच्या या निवडणुकीत निवडून कोण येणार?
ते निवडणूक आता हे 90 उमेदवार आहेत, ह्यात कोणी येईल हे सांगता येणार नाही.
हा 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 हा
काय हे सगळी खिचडी झाली, एखाद्या कोर्टला लागले हे बी सांगता येणार नाही.
हा हा
एखादं माझ्यासारखं आपण सुद्धा लागू शकत, कारण मी घरोघर जातोय रानामाळात सायकली प्रचार आहे माझा.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
म्हणजे एक ते एक हा मतदाराचा मला प्रसाद चांगला आहे, पण आता हे तर काय केलं मी ते काय करणार आहे.
काय मतदारांचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे? हम्म, हम्म.
मतदार माझे प्रत्येक गावात मला 50-100 मतं जरी पडली तरी मी निवडून येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत आपण पाहू शकतो की सकाळपासून महत्त्वाच्या अपडेट सुरू आहेत. त्यात म्हणजे अजितदादा ग गटातून जरी निवडून आले असले तरी आणखी 20 जागांचे निकाल आपल्या हाती येणं बाकी आहे.